दिवसेंदिवस त्वचारोग किंवा व्याधी का बरं वाढत आहेत? कितीही हायर अँटीबायोटिक्स घेतली, आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली, होमिओपॅथिक चिकित्सा घेतली तरी पण काही दिवसापुरता तात्पुरता फरक पडतो, पण परत हे त्वचारोग वाढलेले दिसून येतात, जास्त इंटेन्सिटीने किंवा जास्त लक्षणे असलेली दिसून येतात. असं का बरं होत असेल? कोणत्या अशा गोष्टी किंवा आहार विहार आहे जे आपण त्वचारोग असताना पूर्णतः टाळलं पाहिजे किंवा पूर्ण बंद केलं पाहिजे? या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये भेटतील, म्हणून व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत. Fast food, cold drinks, junk food, त्याबरोबर हॉटेलिंग किंवा नवीन नवीन रेसिपीज ज्यामध्ये वेगवेगळे सॉसेस किंवा वेगवेगळे केमिकल्स वापरून जे पदार्थ तयार केले जातात त्यामुळे सुद्धा हे सर्व त्वचारोगाचे प्रमाण वाढलेले दिसून येत आहे. त्वचारोगाचा सर्वात महत्त्वाचा हेतू आहे किंवा कारण आहे ते म्हणजे विरुद्धान्न सेवन. जेव्हा हे विरुद्धान्न सेवन नियमित केल्या जाते तेव्हा रक्तधातू खराब होतो किंवा दुष्ट होते आणि त्याची सर्व लक्षणे ही आपल्याला त्वचेवर दिसू लागतात. आयुर्वेदामध्ये त्वचारोग होऊ नये किंवा त्याची लक्षणे जास्त वाढू नये त्यासाठी काही पथ्य सांगितलेली आहेत जी त्वचारोगामध्ये पूर्णतः पाळावी. त्यामध्ये आहार विहार काय असावा, कोणता टाळावा किंवा काय करावे हे सुद्धा सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिला पदार्थ आहे ते म्हणजे दही. बरेच जण दह्याचं सेवन हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवण्यासाठी प्रीबायोटिक्स, प्रोबायोटिक्स यांचा विचार करून रोज सेवन करतात. रोज दही सेवन करणे आयुर्वेदामध्ये निषिद्ध सांगितलेलं आहे, कारण दही हे स्रोतावरोध उत्पन्न करणारं अभिसंधी गुरु आहे. त्यामुळे आयुर्वेदामध्ये दह्यासंबंधी काही नियम सांगितलेले आहेत. होऊ नये किंवा झालेला असल्यास दह्याचे पथ्य पाळणे खूप आवश्यक आहे. हे कफ पित्त वाढवणारे आहेत, त्यामुळे जी लोक रोज दह्याचे सेवन करतात त्यामध्ये आग किंवा खाज ही वाढलेली दिसून येते. त्यामुळेच ज्यांना पण त्वचेचे विकार आहेत त्यांनी दह्याचे सेवन पूर्णतः टाळावे. दह्याचं अतिसेवन केल्यामुळे कुष्ठ किंवा विसर्प होऊ शकतो. दुसरा पदार्थ आहे उडीद. उडीद हे वेगवेगळे वडे करण्यासाठी, लाडू करण्यासाठी, पराठे करण्यासाठी, त्याचबरोबर पापड हे सर्व पदार्थ उडीद डाळीपासून तयार आणि हे सर्व पदार्थ खाणाऱ्यांची संख्या पण खूप जास्त आहे. उडीद डाळीचा उपयोग जास्तीत जास्त थंडीच्या दिवसात किंवा थंडी असताना करायला सांगितलेला आहे, कारण उडीद डाळ ही खूप गुरु आहे, त्याचबरोबर पचायला सुद्धा जड आहे. आधीच त्वचारोग आहेत त्यांनी उडीद डाळ जर सेवन केली तर त्यामुळे जे पण त्वचारोग आहेत ते झपाट्याने वाढतात, रक्त रक्तधातू खराब होतात, आग होते, शरीराची खाज येते, अशी लक्षणे दिसू लागतात. त्यामुळे त्वचारोग असणाऱ्यांनी उडीद डाळीचा उपयोग पूर्णतः टाळावा.
तिसरा महत्त्वाचा पदार्थ आहे तीळ आणि गूळ. संक्रांती येत आहे, त्यामुळे तीळ आणि गूळ या दोन्हीचा उपयोग जास्त करून होतो. पण ज्यांना त्वचारोग आहे त्यामध्ये गुळाच्या उपयोगाने कृमी उत्पन्न होऊ शकतात. त्याचबरोबर कफ अतिरिक्त वाढतो आणि लक्षणे वाढू लागतात. त्याचबरोबर तीळ हे उत्तम वातशामक म्हणून सांगितलेलं आहे, पण तिळाचं अभ्यंतर सेवन केल्यास ते पण कफपित्त वाढवतं. त्यामुळे तीळ आणि गुळाचा उपयोग सुद्धा त्वचा विकारामध्ये पूर्णतः वर्ज्य करावा. चौथा महत्त्वाचा पदार्थ आहे माशा किंवा फिश. कोकणामध्ये किंवा समुद्र किनाऱ्यांवर मछलीचं उत्पादन जास्त असतं, त्यामुळे तिथं त्याचं सेवनसुद्धा जास्त केलं जातं. आमाशयामध्ये कफ आणि पित्त दोष हे दोन्ही वाढतात, त्यामुळेच त्वचारोग असणाऱ्यांना त्याची लक्षणे सुद्धा वाढताना दिसून येतात. त्यामुळे फिशचा उपयोग पूर्णतः बंद करावा. पाचवा मुद्दा हा विहारासंबंधी आहे. जी लोक त्वचारोग असताना दिवसा झोपतात त्यांची लक्षणे सुद्धा खूप झपाट्याने वाढलेली दिसून येतात. कारण दिवसा झोप आणि रात्रीचं जागरण हे सुद्धा कफ पित्त दोष वाढवणार आहे आणि ते दोष खूप झपाट्याने वाढतात. त्यामुळे त्वचारोग असणाऱ्या व्यक्तींनी दिवास्वाप टाळावा. माहिती जर उपयोगाची वाटली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.